राजापूरमध्ये एक सीट बीजेपी लढवते, लांजामध्ये एक सीट, रत्नागिरीमध्ये सहा सीट, सगळे मिळून रत्नागिरीमध्ये बीजेपी भारतीय जनता पार्टी सगळे मिळून वीस सीटवर निवडणूक लढवते. तुम्हाला तिकडे चालतं वीस सीट, म्हणजे असं वीस सीट घ्या, अख्ख्या जिल्ह्याचं म्हणतोय वीस सीट, वीस सीटच्या आतमध्येच आहेत. सिंधुदुर्गामध्ये आम्ही फिफ्टी फिफ्टी द्यायला तयार होतो, कणकवलीत आम्ही लढणारच नव्हतो. मग असं काय घडलो, आमचं कुठे चुकलं, कुठेतरी राग काढला जातोय सिंधुदुर्गावर असं मला वाटलं. आणि म्हणून मी कालपासून हे लोकांना तर कळलं पाहिजे ना, नाही तर लोकांना काय वाटेल की आम्ही मुद्दामून केलं. मुद्दामून करायचा भागच नव्हता, आमच्या डोक्यात पण नाही, कधी स्पर्शही झाला नाही मनाला की आपल्याला स्वबळावर लढवायचं आहे. पण नंतर हे लक्षात आलं हा गेम काहीतरी वेगळा चालू आहे आणि म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावे लागले. आम्ही इकडे दोन आमदार आहोत, मी आहे आणि केसरकर साहेब आहेत. जिल्ह्यामध्ये टोटल तीन आमदार आहेत, तिथे नितेश राणे आहे. तीन आमदारामध्ये दोन आमदार शिवसेनेचे आहेत, तर आम्ही आमचा अधिकार तर मागणारच, करायचंच नाही तर ठीक आहे.